नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, काम बघा. तर चला, आता कामं करूया. या सर्वांनी जेवायला. बघा, जेवायला बसलो आहे मी. तर बघा, आता बाहेरचं हवा लई लागते. शिवानी चालली. तर बघा, आम्ही आता सानपाडा स्टेशनला उतरलो, चाललो आहे. त्याची आहे मस्त. मी आलो सानपाड्याला. इकडून चाल. तर पुढारी भवनमध्ये चाललो आहे. तिथं आहे ना कॅम्प्युटरचा कोर्स आहे, तो फ्रीमध्ये आहे 2 महिन्याचा. बघू आपला नंबर लागतो आहे का. म्हणाली मग चांगला असेल तर पोरींना बी लावेन. म्हणाली बघायला. चला जाऊया. तर बघा, आलो काय आहे बिल्डिंगमध्ये हा. तर बघूया कुठे आहे. तर बघा, क्लासेस भेटलं, दोनमध्ये ॲड केलं. एक इंग्लिश स्पीकिंग आणि एक कॅम्प्युटरचं घेतलं आहे. चला, आपली हवस होती ना पहिल्यापासून, ती पूर्ण तर होईल. नाही नवरा करत, फ्रीमध्ये तर भेटते ना शिकायला, हे का नाही? तर घेतलं आहे. आता येईल, 6 जानेवारीपासून चालू होणार आहे. तर कुणाला ॲड व्हायचं असेल तर बोला, नंबर देते सर्वांना. तर बघा, आम्ही घ्यायला आलो आहे बर्गर. नाही घेते, फक्त हेच घेतो आहे. काय घेतो गं?
फ्रँकी.
रोल ना?
फ्रँकी आणि रोल.
बघा, घेतलंय, आता चाललोय आम्ही. तर बघा, 5:13ची ट्रेन लागली आहे. सानपाड्याला आहे आम्ही आता. दम लागला चालूच तर. तर चाललो बाबा घरी आम्ही. झालं आमचं काम आहे ना, खायला बी भेटलं. किती आहे ट्रेनला? शिव कुठे गेली? इकडे जाऊन उभी राहिली. खूप गर्दी असते ट्रेनला. बघा, चाललो घरी आता. मस्त आहे का नाही? आम्हाला टेन्शन आहे का? उतारलं की घर, घरी डायरेक्ट.
हिनं बटाटे टाकले शिजायला चिवनं. कांदा वगैरे कापून घेते. पहिला दिवा लावते, म्हणजे चिव दिदी मंत्र म्हणायला बसल. बघा, हिनं दिवा लावलाय दारात. बाळा, चप्पल तिकडं ठेवू त्या कोपऱ्याला. तर कंटाळा आल्यागत झाला नुसतं चालण्यानं, चालत नाही ना, सारखे घरात बसलेले असते त्याच्यामुळं. तर आज बरं वाटतंय बाहेर जाऊन आले तर. चला उरकूया. तर बघा, तिला तारक मंत्र बोलायला लावला आहे. तर औषध केलं तर जास्त झालेलं ते डोळ्याची फोडी, म्हणून म्हणलं बघ तारक मंत्र म्हणून झालं कमी तर झालं, नाही का नाही? काय देवाच्या मनात आहे काय नाही. तर आता मी जेवण बनवाय घेतलं आहे. हं, बटाटा टाकले ते तिला म्हणलं छोट्या कड्यामध्ये टाक, तर तिनं मोठ्या कड्यामध्ये टाकून बसली आहे. तर आज याला मला कुंकू लागतं ना, तर मग आमच्या मंदिरात पण देवी त्यांना लावलं, मी पण लावलं. मी काढलेलं होतं, मी पण लावलं, गळ्यात बी घातलं. तर काही पोळ्या घोड काय केलंच नाही, मन नाही करा ना त्यासाठी. बाबा, समीक्षा पढ़ रही, क्या हो गया बताना.
अरे, पूछना तो मेरी बुक है क्या?
ये है, देख, 5-10 मिनट रुक जाना, वो तारक मंत्र बोल रही है. तर चला आता जेवण बनवून घेऊ. परत चुंबा क्लासला बी जायचं आहे. मन करत नाही जायला, कारण की पैसे नाही आहे. हे कुठून देतेली पैसे? एकटंच चालवते ती. तर मी तरी काय कामाला आहे का काय आहे का सांगा? काय बी नाही. काय करू, मला काय कळायना बी मागाना. जाव का नको हा विचार मी पण करते. पैसा नाही, त्याला कुठून द्यायचा? बघू, काहीतरी विचार करू आपण. आता बसली मी, स्वयंपाक वगैरे झाला आहे. काय लय केला नाही स्वयंपाक. क्लासला जायचं आहे, पण मन बी जा म्हणते, नाही बी म्हणते. काय करू तेच कळा, काय करू तेच कळा ना. पैसा नाही ना. हां, पैशाशिवाय खेळ नाही का? जास्त फुगली काय मी? होय दीदी? फुगली मी? नाही म्हणत कशी नाही, जरा मला बरं वाटेल असं मुस्करी तरी म्हणायचं की मम्मी नाही फुगली.
10 वेळा विचारलं तर मला एकदाच पोरगी बोलायचं.
तर बघा, सारखी खुडू कोंबडीगत पडलेली असते आडवी. तर बघा, क्लासला जायची तर इच्छा होती, पण पैसा आडा येतोय. गेल्या महिन्यात दिलं आपलं कसं तरी, ह्या महिन्यात कुठून द्यायचं? त्यामुळं नाही जावं वाटणार क्लासला. त्याचंच पैसे बाकी आहे, त्याचं त्याला देऊन टाकलं की मग जायला बी येईल, आहे का नाही? त्यात ही बघा ही पोरगी सारखं हे दुखतंय ते दुखतंय सोडून मनच करत नाही बाहेर जायला बी. काय पोरींच्या मागे देवालाच माहिती द्या.
सर्वांनी जेवायला बघा, बटाट्याची भाजी, डाळ भात आहे सकाळचा. तर चाय बनवलाय गरम गरम पिया. तर गार खूप लागते आज मुंबईला. तर सगळी झोपले ते, मी एकटीच व्हिडिओ बनवत होती. तर काय इकडं दीदी, इकडं दीदी झोपली आहे, इकडं चिऊ, चिऊचा पप्पा, सगळे झोपले. तर मी व्हिडिओ बनवत बसलेली आणि गार ना खूप लागते आज. नाही ते बघ वरडायला लागले ते आवाज. सकाळ उठायला लागतं त्यांना. मी काय उठत नाही लई, कारण की मला गार सहन नाही होत, म्हणून मला कोण उठवत नाही ती. तर आता बी लई गार लागते मुंबईला, खूप म्हणजे खूप गार आहे बाबा. तर मग कमेंटमध्ये सांगा माझे व्हिडिओ कसे आहेत. आणि इंस्टावरचे बी व्हिडिओ बघा, साधेच बनवते पण चांगले बनवते, पण नाही लाईक एवढं फॉलो. तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पहा इंस्टाग्रामवरले पण, तिथे बी लाईक करा, फॉलो करा. तर माझ्या आयडीमध्ये जा, मी टाकलेले असतात व्हिडिओ बघा, त्यावरती बघा माझे व्हिडिओ कसे आहेत ती कमेंटमध्ये सांगा. आणि थंडी आहे ना, त्यामुळं गोरी दिसते. आता गरमी बघ कशी काळी दिसत, आता स्किन काय बोलायचं आता. तर चालेल, गुड नाईट सर्वांना.